नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल थंबनेलवर की मीम्स बनवून पैसे कमवा आणि ही meme स्पर्धा आयोजित केली आहे. सो या चॅनलवर तुम्हाला माहिती असेल की लेखकांना उपयोगी पडतील अशा बऱ्याच गोष्टी पब्लिश केली जातात. म्हणजे जसं वेगवेगळ्या स्पर्धा असो, कंटेंट रायटिंग असो किंवा काही टेक्निकल गोष्टी असो, ज्या मराठी लेखकांना उपयोगी पडतील त्याच्यासाठी हा चॅनल बनवलेला आहे. त्या सगळ्या गोष्टी याच्यावर पब्लिश केल्या जातात. मग आज मी meme स्पर्धा आयो आयोजित करत आहे. ती का करत आहे त्याचंही कारण सांगते. मीम्स कसं बनवायचं आणि या स्पर्धेचे नियम काय आहेत, निशुल्क आहे सगळ्यात महत्त्वाचं. सो सगळ्या गोष्टी याच्यामध्ये सांगणार आहे. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण प्लीज पूर्ण बघा. बऱ्याचदा व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी पुन्हा कमेंटमध्ये विचारल्या जातात, सो तसं करू नका. नीट काळजीपूर्वक ऐका म्हणजे तुम्हाला प्रश्न पडणार नाहीत. ही meme स्पर्धा आहे काय? तर meme स्पर्धा ही लेखकांसाठी आयोजित करण्याचं पहिलं कारण म्हणजे आपण जेव्हा कंटेंट रायटिंग वर्कशॉप पाहिला, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. सो वर्कशॉपमध्ये मी सांगते की लेखकांना अनेक पर्याय असतात कमाई करायचे. सो त्याच्यातला हा एक उत्पन्नाचा स्रोत होऊ शकतो मीम्स बनवायचा. सो मला असं वाटतं की लेखक जित जितकी छान कॅप्शन सुचवतात तेवढे इतर जण सुचवू शकत नाही. त्यामुळे ही meme स्पर्धा स्पेशली मी लेखकांसाठी आयोजित केली आहे. आणि याच्यामध्ये काही नियम पण असणार आहेत ते पण सांगतेच. आणि या मीम्सचा उपयोग तुम्हाला कसा होणार आहे, एकदा तुम्ही बनवायला लागला की तुम्हाला कळेल की हे मीम्सचं मार्केट कसं चालतं. कारण मीम्स म्हणजे काय की विनोदी एखादी इमेज आपण बघतो, क्रिएट होतो. आता इथे तुम्हाला एक्झाम्पल दिसत असतील की असे विनोदी प्रकारचे मीम्स तुम्ही बरेच पाहिले असतील, बऱ्याच वेगवेगळ्या विषयांवर पाहिले असतील. जनरली हे सगळे जे फोटो असतात हे ट्रेंडिंग विषयांवर असतात. म्हणजे सध्या आता सध्या तुम्ही पहा की I P एलचा विषय, सो तुम्हाला क्रिकेटरचे मीम जास्त दिसतील. थोड्या दिवसात निवडणुका येतील त्याचे असतात, किंवा काही आत्ता उन्हाळा खूप वाढतोय त्याच्यावर असतात, किंवा आता आंब्याचे सीझन चालू झाला आहे सो त्याच्यावर असतात. सो असे वेगवेगळ्या प्रकारचे विनोदी हास्य पसरवणारे हे मीम्स असतात. सो तसेच तुम्हाला बनवायचे आहेत. आणि ही meme स्पर्धा असेल दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला हे मीम्स बनवून पा पाठवायचे आहेत. आणि खुल्या वयोगटासाठी आहे, कुठलाही वयोगट याच्यात भाग घेऊ शकतो. आणि ह्या दहा एप्रिल प पर्यंत तुम्ही पाठवल्यावर त्याचा निकाल जो आहे तो सतरा एप्रिलपर्यंत लागणार आहे. आता सतरा एप्रिल ही लास्ट डेट आहे, त्याच्या आधी जर स्पर्धेचा निकाल लावता आला तर ऑफकोर्स मी लावणार. आणि ही स्पर्धा आपण Writer Sheetal या चॅनलतर्फेच आयोजित करत आहोत, त्यामुळे याच्यामध्ये जे जिंकणार आहेत त्यांचे मीम्स मी व्हिडिओमधून दाखवणार आहे, पुढच्या व्हिडिओ जो येईल त्याच्यात दाखवणार आहे आणि व्हिडिओमधूनच स्पर्धेचे निकाल पण जाहीर करणार आहे. सो जे जिंकणार आहेत त्यांची नावं आणि मीम्स त्यांचे याच्यावर स्पर्धेचे व्हिडिओमध्ये दिसतील तुम्हाला. आणि टॉप फाईव्ह रायटर्स मीम्स काढणार आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवताना मी जे टॉप टेन मला जे आवडले किंवा आणखीन जे मंडळी आहेत त्यांना आवडले ते मीम्स मी व्हिडिओमधून सगळ्यांना दाखवणार आहे. आणि प्लस जे जिंकणार आहेत त्यांना प्रशस्तीपत्रकही मिळेल की ही मराठीतली पहिली meme स्पर्धा असणार आहे. सो तुम्ही त्याच्यात जिंकलात तर तुमचं तुम्हाला ते प्रशस्तीपत्रही ईमेल I डीवर मिळून जाणार आहे. सो लक्षात आलं. सो दहा एप्रिलपर्यंत जास्तीत जास्त मीम बनवा, प्रत्येकाने कमीत कमी एक दोन मीम पाठवा, एकाच मेल I डीवर पाठवा. पण आता हे मीम बनवण्याचा उद्देश काय आणि तुम्हाला हे शिकवण्याचा उद्देश काय, तर कसं होतं मीम्समधनं मी जसं सांगितलं की कमाई करता येते. काय बरेच पेजेस आहे, म्हणजे तुम्ही पहा इंस्टाग्राम बघा, फेसबुक पेजेस बघा, इंग्लिश मीम्सचे खूप सारे पेजेस आहेत ज्याचे मिलियन्समध्ये फॉल फॉलोअर्स आहेत. कारण विनोद खूप लवकर आवडला जातो, it's it comes under entertainment. त्यामुळे ज्या विनोदी गोष्टी असतात किंवा एंटरटेनमेंटच्या गोष्टी असतात त्या सोशल मीडियावरून जास्तीत जास्त फॉरवर्ड होतात, जास्तीत जास्त शेअर केले जातात. त्यामुळे या पेजेसवर लाखो करोडो मिल मिल फॉलोअर्स मिळतात आणि एवढे फॉलोअर्स जर तुम्हाला मिळाले तर ऑफकोर्स तुमच्याबरोबर कोलॅबोरेशन्स होऊ शकतात आणि कोलॅबोरेशन झाले की मग क्रिएटरची कमाई सुरू होते. अर्थात हे एका दिवसाचं काम अजिबात नाही आहे, याला कॉन्स्टंट फॉलोअप लागतो, कॉन्स्टंट क्रिएटिव्हिटी लागते, तुमचं रेग्युलर अपडेट लागतो, इंस्टाग्रामचा अल्गोरिदम समजून घ्यावा लागतो, फेसबुकचा अल्गोरिदम. पण ह्या गोष्टी मीम क्रिएटरची मागणी इथून पुढे मराठीतसुद्धा वाढणार आहे, त्यामुळे तयारी आत्तापासूनच चालू करा. अशा स्पर्धा मध्ये भाग घ्या, त्याचा उपयोग तुम्हाला, त्याचं प्रशस्तीपत्र तुम्ही विनर झाला तर त्याचा उपयोग नक्कीच तुम्हाला होईल आणि तुमच्याकडे मीम्स क्रिएट राहतील. सो अशा प्रकारे कमाई तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट की रिक्वायरमेंट जेव्हा येतात त्यावेळेला मीम्सचे दर ठरवले जातात, म्हणजे अगदी तीस, चाळीस, पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे जसा एक्सपिरियन्स असेल, जशी तुमची क्रिएटिव्हिटी आहे तेवढा पण रेट तुम्ही सांगू शकता. सो हा फायदा होतो. सो जरूर करा. कंटेंट रायटिंगचे माझे विद्यार्थी त्यांनी तर सगळ्यांनी करा, कारण ही खूप आगळी वेगळी स्पर्धा राहणार आहे आणि जरूर भाग घ्या ह्याच्यामध्ये. आता हे मीम्स बनवायचे कसे, तर तुम्हाला काही ॲप्स सांगणार आहेत जे रेडीमेड ॲप्स आहेत, जे मीम्स बनवण्यासाठी खास बनवलेले ॲप्स आहेत, ते तुम्ही तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्या. आता इकडे तुम्हाला जी चार पाच नावं दिस दिसतील ही सगळी ॲप्सची नावं आहेत. मीम्स क्रिएटर म्हणा, मीम्स जनरेटर म्हणा, बघा ब सगळी ही मीम्सचीच क्रिएट रिलेटेडची नावं आहेत. हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता मोबाईलवर, त्याच्यावर मीम्स बनवू शकता. दुसरं गोष्ट, तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण बनवू शकता, म्हणजे फोटो डाउनलोड करायचा, त्याच्यावर टेक्स्ट टाकायचं आणि ते मीम्स तयार झालं. तिसरं म्हणजे छान मीम्स बनवायचं असेल तर कॅनवावर बनवायचे. सो कॅनवावर कसं बनवायचं, हे सगळ्या फ्री गोष्टी आहेत, याच्यात तुम्हाला कुठेही पैसे गुंतवायचे नाही आहेत. सो कॅनवावर कसं बनवायचं, माझ्याकडे लॅपटॉप आहे, मी तुम्हाला ॲक्च्युअल दाखवेल. मी स्वतः एक जे मीम बनवलं आहे ते पण दाखवते. एका अशाच एका क्लायंटशी बोलता बोलता असं आम्ही बनवलं, त्यावेळेला त्यांना हवं होतं तसं हे बनवून त्यांना पाठवलं होतं, त्यांना आवडलं होतं. सो सेम मीम मी तुम्हाला रिक्रिएट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला इझिली करता येईल. सो ते कमी मी कम्प्युटरवर बनवलं आहे, पण तुमच्याकडे मोबाईल असेल तर तशाच पद्धतीने तुम्ही मोबाईलवरही बनवू शकता. प्लस मी जी मगाशी ॲप सांगितली आहे त्याच्यावरही बनवू शकता. आणि मला ईमेल पाठवायचा आहे, ईमेलचा I D डिस्क्रिप्शनमध्ये आहे, Whatsapp चॅनलवर आहे, टेलिग्रॅम चॅनलवर आहे, सगळीकडे I D असणार आहे, त्याच्यावर पाठवायचं आहे. पण लक्षात ठेवा, दहा तारीख ही शेवटची राहणार आहे. प्लस विषय, विषय महत्त्वाचे की विषय कुठलेही राजकीय नको आहेत. ओके, राजकीय नको आहेत. दुसरी गोष्ट, कुठलीही अश्लीलता किंवा जातीयवाद असे नको, कुठल्याही घाणेरड्या शिव्या वगैरे मीम्स करताना तुम्हाला कधी कधी दिसत असतील तसे नको आहेत. सो प्रॉपर निखळ विनोद हवेत. विषय तुम्ही लिहू शकता, म्हणजे मी आता मेल करताना तुम्हाला सांगेल की मी विक विषय कसा निवडलाय काय. सो तसंच तुम्ही विषय घ्या. जर राजकारण वगैरे हा विषय असेल तर तो घेऊ नका, कारण मग त्या मीम्स बाद ठरवल्या जातील. जे निखळ विनोद आहेत तेच विषय घ्या आणि मीम्स बनवा आणि पाठवा. सो कशी बनवायची ते माझ्या कम्प्युटर स्क्रीनवर आपण जाऊया. आणखीन काही डाऊट असतील तर इथेच कमेंटमध्ये विचारा, मोबाईलवर विचारू नका, कारण तिथे मग कंटेंट रायटिंगचे क्वेरीज माझे असतात, ते त्याच मी सांगते वर्कशॉपबद्दलच्या, बाकी काही रिप्लाय तिथे तुम्हाला येणार नाहीत. त्यामुळे फक्त कमेंटमध्ये विचारा, त्याचे रिप्लाय मी शंभर टक्के देईल. So let's go to my computer screen.
इथे तुम्ही पहा, कॅनव्हा डॉट कॉम मी उघडलं आहे, W W W dot Canva dot com, आणि याच्यावर तुम्हाला असं होमपेज दिसेल, बऱ्याच गोष्टी दिसतील. याच्यावर मी एक ऑलरेडी बनवला आहे, तोच मीम मी परत रिक्रिएट करून दाखवते. हा हा एक मीम आहे, तुम्हाला दिसतोय का? मी नाहीतर डाउनलोडेड जो आहे तो दाखवते, मोठा दिसेल म्हणजे हा. ओके, सो हा मीम कसा बनवला आहे मी, हा मूवी सध्या तुम माहितीच असेल तुम्हाला, बाई पण त्याचा एक फोटो घेतला आहे आणि खाली पण तेच आहेत. सो सध्या काय माझा विषय काय की आंबेवाल्याचे आंब्याचे जे दर आहेत जे अगदी गगनाला भिडलेत, सध्या खूप महाग आंबे मिळत आहेत. सो आपण विचारताना आंबेवाल्याला आंब्याचे दर विचारताना एकदम स्टाईलमध्ये विचारतो आणि ज्या वेळेला तो रेट सांगतो दोन हजार रुपये डझन, दीड हजार रुपये डझन, त्यावेळेला सर्वसामान्यांचे रिॲक्शन काय असते. सो एक अशा प्रकारचा सहा छोटासा विनोद विनोदी मीम मी केला आहे. इकडे मी माझं नावही टाकलं आहे, Writer Sheetal. सो अशा पद्धतीचा केला आहे. ज बऱ्याच पद्धतीचे तुम्ही करू शकतात. मला हा सुचला सो मी हा केला आणि ह्याला बरंच आवडलं आहे बऱ्याच लोकांना. सो हाच आपण रिक्रिएट करूया. कसा केला मी सांगते, कॅनवावरच केला आहे. हे होमपेज झालं. आता होमपेजवर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा इथे काय टाकणार, तो ती जी साईज आहे त्याच्यासाठी तुम्ही करणार आहे इंस्टाग्राम पोस्ट. सो इथे क्लिक करा आणि इथे इंस्टाग्राम पोस्ट टाका. हे आलं. स्क्वेअर स्क्वेअर असलेलं चांगलं. आता इथे तुम्हाला भरपूर टेम्पलेट दिसतील, पण आपल्याला टेम्पलेट नको आहे, क्रिएट करणार आहे. सो ब्लँक हे इथे झालं. ओके, सो ही आपली क्रिएट ब्लँक तयार झाली. आता बाई पण भारी देवा हे मूवी मी टाकलेला होता. सो इथे बघा वेगवेगळे फोटो तुम्हाला आलेत. बाई पण भारी इथे तुम्हाला सगळे मेल मिळतील, लिंक वगैरे, पण आपल्याला इमेजेसमध्ये जायचं आहे. सर्वच्या शेजारी इथे इमेजेस असेल, सो इमेजेसमध्ये जायचे आहे. इमेजेसमध्ये तुम्हाला सगळे फोटो दिसतील. आता इथे मला हे बाई पण भारी देवा नाव नको होतं, त्यामुळे मी असा फोटो शोधतीये जिथे काही नाव वगैरे नसेल. हां, हा हा इथून घेतला. इकडे ओपन झाल्यावर राईट क्लिक केलं आणि copy image. Okay, copy image केल्यावर मी इथे डायरेक्ट राईट क्लिक पेस्ट. आता मी ही ॲडजस्ट करून घेणार कशी पाहिजे काय. आता अजून एक इमेज हवी होती, ती खालची तुम्ही पाहिली होती, त्या शॉक झालेल्या बायका.
हा हा फोटो. सो हा घ्यायचा, इकडे जायचं, राईट क्लिक करायचं, कॉपी इमेज आणि परत कॅनवावर जाऊन just paste it. Okay, so दोन्ही फोटो मला मिळालेत. आता याचा ब्राईटनेस वगैरे मी कमी जास्त करू शकते, कारण ह्याला व्यवस्थित आपल्याला हे पाहिजे, दिसल्या पाहिजेत. सो ह्या थोडंसं काळपट वाटतंय. मग मी काय करणार, फोटोला सिलेक्ट करणार, इकडे बघा एडिट फोटो, एडिट फोटोवर इकडे लेफ्टला ॲडजस्ट, ॲडजस्टमध्ये इथे बघा ब्राईटनेस कमी जास्त करता येतोय. सो पाहिजे तेवढा मी दोन्ही फोटोचा एडिट फोटो करून ब्राईटनेस कमी जास्त करणार. आता हा काळपट आहे, सो थोडा ब्राईट झाला. हे झालं, दोन्ही बरोबर अलाईन करून घेतलं. इथे मध्ये मला काय टाकायचं आहे, हेडिंग टाकायचं आहे, जे कॅप्शन आहे आपलं महत्त्वाचं, कारण त्याच्यामुळेच मीम विनोदी बनतो. आता मी काय करणार, इकडे जाणार टेक्स्ट, कारण आता टेक्स्ट टाकायचं आणि ॲड अ हेडिंग. हेडिंग टाकताना मी मराठी सिलेक्ट करते, इथे इंग्लिश आहे, मराठी गुगल इनपुट टूल्स, तुमच्याकडे जे मराठी असेल लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर ते सिलेक्ट करा. गुगल इनपुट टूल्स कसं इन्स्टॉल करायचं त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे, कोणाला सापडलं नाही तर मला विचारा, मी लिंक शेअर करेल आणि डिस्क्रिप्शनवर पण लिंक असेल. आता इथे मी तो मगाचच हे टाकतेय, आंबेवाल्यांना दर विचारताना, आणि हे निळा रंग इथे टेक्स्टनी तुम्ही करू शकता, जो रंग पाहिजे तो, थोडक्यात ठळक दिसलं पाहिजे. त्याच्यानंतर हा पॉपिन्स पण मी फॉन्ट सिलेक्ट केला आहे. आता हेच डुप्लिकेट करायचं आणि खाली आण आणायचं आणि इथे काय लिहायचं, आंबेवाल्याने दर सांगितल्यावर. ओके, सो ह्या त्यांचे चेहरे जरा आश्चर्यचकित झाले. सो असा आपला क्रिएट झाला. अजून एक करायचं, एक सब हेडिंग द्यायचं, हेडिंगच्या खाली सब हेडिंग आहे, तिथे तुमचं नाव पाहिजे. आता इथे मी टाकते Writer Sheetal, आणि हे अगदी छोटासा एक लेफ्ट कॉर्नर राईट कॉर्नर कुठे पण लिहून द्या, त्याला इफेक्ट द्या कारण ते दिसत नाही आहे टेक्स्ट. सो इफेक्ट बॅकग्राऊंड जे असेल ते, आणि हे छोटंसं करायचं आणि इथे लेफ्टला ठेवून द्यायचं, मीम्सच्या मध्ये यायला नको, एवढंच महत्त्वाचं आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता डाउनलोड करताना शेअरच्या वर क्लिक करायचं, इथे डाउनलोड आणि पी एन जी फॉर्मॅट आहे जे आहे ते असंच ठेवून द्यायचं, फक्त डाउनलोड. आणि डाउनलोड झाल्यावर मेल कसा करायचा, तर हा कंपोज माझा ईमेल I D आहे, ईमेल बॉक्स आहे, कंपोज बॉक्स. सो इथे टाकायचं आहे वी लेखक मित्र ॲट जीमेल डॉट कॉम. हा मेल I D तुम्हाला description, WhatsApp channel, Telegram channel सगळीकडे मिळेल. आणि विषय लिहायचा मेन म्हणजे मीम्स कथा स्पर्धेसाठी तुमचं नाव आणि तुमचं शहर.
त्याच्यानंतर नमस्कार, आता तुम्ही माझा विषय, माझा विषय कुठला होता? माझा विषय आहे आंब्याचे गगनाला भिडणारे दर. असंच तुम्ही ना तुमचा जो विषय असेल तो टाकायचा. इकडे खाली जायचं, अटॅच करायची फाईल, तुमची जी अटॅचमेंट आहे ना आत्ता जी आपण अटॅच केली, ही इथे ऑलरेडी मी अटॅच केली आहे बघा, P N G file attach आणि सेंड. सेंड झालं की तो मला ईमेल येऊन जाईल. ईमेल I D correct टाका आणि नंतर जेव्हा निकाल असेल तेव्हा त्याची वाट पहा. सो अगदी सोप्या पद्धतीने.